आता कोणतीही रेमेडी न करता देखील तुम्ही केस गळती ही थांबवू शकता. कोण सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे केस खूप गळतायत. पन्नास ते शंभर केस गळणं हे नॅचरल गोष्ट आहे, त्याच्याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही. पण याच्यापेक्षा जास्त केस गळत असेल तर जाणून घेण्याची गरज आहे की नेमकी माझे केस का गळतात. जसं उदाहरणार्थ मी सांगितलं की एक झाड आहे आणि त्या झाडाच्या जर आपण पानांना पाणी देत बसलो तर त्या झाडाची काय अवस्था होईल, काही दिवसातच ते झाड आहे ते सुकून जाईल. कारण पाणी हे झाडांच्या पानांना नाही तर त्याच्या मुळांना देणं गरजेचं आहे. आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे झाडाला जर कोणत्याही प्रकारची कीड लागली असेल किंवा पानांना कीड लागली असेल आणि आपण पाणी हे फक्त झाडाच्या मुळांनाच दिलं आणि कोणत्याही प्रकारची औषध फवारणी ही त्या पानांवरती किंवा झाडावरती केलीच नाही तरी देखील झाड सुकतं. तसंच आपले केस देखील आहेत, याच्यामध्ये देखील दोन प्रकार पडतात. एक म्हणजे तुम्ही केसांची काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणजे केसांमध्ये कोणत्याही प्रकारचा डॅन्ड्रफ झाला असेल किंवा वरचेवर वरचेवर केस धुतले गेले पाहिजेत, केसांचं क्लिनिंग केलं पाहिजे किंवा केसांना व्यवस्थित तेल लावलं पाहिजे. बऱ्याच वेळेला मला तेल आवडत नाही किंवा माझे स्कॅल्प ऑइली आहे म्हणून देखील काही लोक तेल लावत नाहीत, पण स्कॅल्प ऑइली आहे, केसांच्या टिप्स आहेत त्या खूप रुक्ष होतात, कडक होतात, त्यावेळेला देखील तुमच्या केसांच्या टिप्सना तेलाची गरज आहे, म्हणूनच त्यांना फाटे फुटतात आणि एकदम कडक होतात आणि त्यामुळे देखील के केस आहेत ते ब्रेक होऊन तुटतात आणि त्यामुळे देखील आपली केसांची वाढ आहे ती व्यवस्थित होत नाही. आता प्रत्येक वयोगटात होणारी केस गळती ही वेगळी वेगळी असते. आता जर आपण बघितलं तर बारा किंवा अकरा ते वीस या वयोगटामध्ये केसांची गळती देखील होते आणि केसांचे पांढरे होण्याची समस्या देखील होते. आमच्या इकडं असं म्हटलं जातं की ज्यांचा माथा हलका आहे त्यांचे केस लवकर पांढरे होतात, म्हणूनच माझ्या मुलाचे केस पांढरे झालेत. असं काही नसतं की माथा हलका आहे म्हणून केस पांढरे झाले नाहीत, तर ज्या घटकांची गरज आहे ते घटक तो मुलगा खातच नाही, मग त्याचे केस काळे कसे होतील? केस काळे होण्यासाठी आपलं शरीर आहे ते पिगमेंट बनवतं, म्हणजे कलर काळा कलर बनवतं आणि ज्यावेळेला हे पिगमेंट बनवणं आपलं केस सोडून देतं त्यावेळेला आपले केस आहेत ते पांढरे होतात. मग हे पिगमेंट बनवण्यासाठी देखील आपल्या केसांना काही गोष्टींची गरज असते, काही घटकांची गरज असते आणि ते घटक आपल्या शरीरातून त्याला जर मिळाले नाही तर आपले केस पांढरे होतात किंवा गळतात. आता दुसरं याच्यामध्ये प्रकार असतो म्हणजे बारा ते वीस या वयोगटातली मुलं ना मुली किंवा मुलं केसांना स्टायलिंग करतात किंवा बऱ्याच वेळेला कलर देखील या वयोगटामध्ये केला जातो. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे हे कलर्स वापरतात आणि या कलर्समुळे देखील आपल्या त्वचेची हानी होते, आपल्या केसांच्या मुळांना जे पिगमेंट आहेत ते खराब होतात, ते डिस्टर्ब होतात आणि त्याच्यामुळे देखील आपल्या जो पिगमेंट आहे तो तयार होत नाही आणि केस पांढरे होतात.
बऱ्याच वेळेला नको असलेल्या नको त्या हेअरस्टाईल करायच्या, मुलं देखील आपले केस खूप लांब लांब वाढवतात आणि हेअरस्टाईल बनवतात, याच्यामुळं देखील केस गळती होते. केस मुळापासून निघून येतात आणि केस ताणल्यामुळं ओढल्यामुळं तो नव्यानं केस तयार होण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो, याच्यामुळं देखील केस गळती होऊ शकते. मुलींचं केस गळणं का होतं तर बारा ते वीस या वयोगटामध्ये हार्मोन्सचा इनबॅलन्स होतो किंवा मुलं किंवा मुली यांचा हार्मोन्समध्ये इनबॅलन्स होतो, हार्मोन्समध्ये बिघाड होतो आणि हार्मोन्स बिघडल्यामुळे देखील केस गळती ही होऊ शकते. मग आपला हार्मोन्स देखील बॅलन्समध्ये ठेवा. याच्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या की हार्मोन्समध्ये काही प्रॉब्लेम आला असेल किंवा मुलींचे पिरियड स्टार्ट होतात, मुलांमध्ये देखील बदल व्हायला सुरुवात होते. मग अशा वेळेला जर केस गळती होत असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम होत असेल तर आधी डॉक्टरांच्याकडे जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मग एखादी तुम्ही रेमेडी करा. आता दुसरा प्रकार आहे तो म्हणजे महिलांचे केस का गळतात तर वी पंचवीस ते तीस पस्तीस या वयोगटात देखील महिलांचे आहेत ते केस गळती खूप होते. आता ही केस गळती का होते देखील अनेक कारणं आहेत. मानसिक ताणतणाव, बऱ्याच वेळेला या वयोगटामध्ये आपण वजन कमी करण्यासाठी असंतुलित आहार घेतो, प्रस्तुती असते, गरोदरपणा, हवेतील प्रदूषण किंवा पाण्याचं प्रदूषण याच्यामुळं देखील आपली केस गळती आहे ती होऊ शकते. तिसरा प्रकार येतो म्हणजे चाळीस ते पन्नास या वयोगटातल्या महिलांची केस गळती का होते तर रजोनिवृत्ती देखील असते, म्हणजे आपले पिरियड्स थांबले जातात, याच्यामुळं देखील आपली केस गळती, कारण हार्मोन्समध्ये इनबॅलन्स होतो आणि याच्यामुळं देखील केस गळती होऊ शकते. वाढतं वय आहे, वाढत्या वयानुसार जर हवे ते न्यूट्रिशन शरीराला मिळाले नाही तरी देखील आपली केस गळती होऊ शकते. कोणतीही रेमेडी न करता तुम्ही तुमची केस गळती थांबवू शकता. त्याच्यामध्ये एक आहे ते म्हणजे प्रोटीनयुक्त अन्न खा, म्हणजे त्याच्यामध्ये दही, ताक, मासे, अंडे अशा पदार्थांचा समावेश करा, पालेभाज्यांचा समावेश करा, ज्याच्यामुळे तुमची केस गळती थांबते. दुसरं म्हणजे केस, ओले केस रगडून रगडून पुसण्याची आपणाला सवय असते. सगळ्यात जास्त सवय असते ती पुरुषांमध्ये असते की पुरुष काय करतात, आपले केस आहे ते एकदम रगडून रगडून पुसतात आणि बऱ्याच वेळेला ते रोज रोज केस धुतात आणि त्याच्यामुळं देखील केसांची मुळं आहेत ती कमजोर होतात आणि याच्यामुळं देखील केस गळती होणे. तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे केसांना मसाज करायचा आहे तेलाने. आपल्या केसांची जो पृष्ठभाग आहे, आपल्या केसांची जी त्वचा आहे तिला मसाज करायचा आहे आणि हिला मसाज केल्यामुळेच आपला रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित होतो, आपली स्कॅल्प आहे ती क्लीन होते आणि याच्यामुळं देखील आपली केस गळती आहे. आता चौथा म्हणजे आता कोणत्या प्रकारचं तेल वापरायचं तर आपल्या घरी प्रत्येकांच्या घरी असणारं ते म्हणजे नारळाचं तेल. आणि हे जर घरगुती बनवलं असेल तर बेस्ट आहे, याच्यापेक्षा चांगले रिझल्ट तुम्हाला कुठेच मिळणार नाहीत. दुसरं म्हणजे मोहरीचं तेल, एरंडेल तेल किंवा ऑलिव्ह ऑइल याच्यापैकी कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता. एरंडेल तेल किंवा मोहरीचं तेल वापरताना याच्यामध्ये तुम्ही खोबरेल तेल मिक्स करून तुम्हाला वापरायचं आहे. आणि केसांमध्ये जर जास्तच कोंडा झालेला असेल तर काय करायचं आहे, कांद्याचा रस आणि खोबरेल तेल मिक्स करून तुमच्या फक्त स्कॅल्पला लावायचं आहे, केसांच्या पृष्ठभागाला लावायचं आहे. लेंथला लावलं किंवा ह्या टिप्सना लावलं तर काय होतात, हे टिप्स कोरडे पडतात, कडक होतात, त्यांना फाटी फुटतात. त्यामुळे ज्यावेळेला आपण टिप्सना लावतो त्यावेळेला फक्त तेलच लावायचं आहे, कोणतीही रेमेडी तुम्हाला लावायची. केस धुतल्यानंतर लगेचच विंचरू नका, केस सुकू द्या. केस धुतल्यानंतर ते झटकू नका. बऱ्याच वेळेला केस पटकन सुकवण्यासाठी आपण काय करतो, केस वारंवार असे असे झटकतो आणि झटकल्यामुळे देखील आपली केस गळती ही होण्याची शक्यता असते, कारण केसांची मुळं धुतल्यामुळं थोडीशी कमजोर झालेली असतात आणि त्याच्यातच ती झ झटकली तर अजून केस गळती होण्याची शक्यता असते किंवा होतेच ती जर तुम्ही केस झटकले तर. ओले केस कधीही विंचरायचे नाहीत, केस पूर्णपणे सुकू द्या आणि नंतरच केस आहेत ती मोठ्या दाताचा कंगवा घ्यायचा आणि त्यांनी तुमचे केस विंचरायचे आहेत. एकदम छोट्या कंगव्यांनी विंचरले तर केस गळती जास्त होते, केस पटकन निघून येतात आणि याच्यामुळे देखील केस गळती होणे. केसांना सतत असा हात लावणं बंद करा. दरवेळेला बऱ्याच वेळेला आपण केसांना सतत हात लावतो, याच्यामुळे आपल्या हाताचे जे किटाणू आहेत ते केसांपर्यंत पोचतात आणि त्याच्यामुळे देखील केस गळती होते किंवा बऱ्याच वेळेला आपल्या केसांची खाज होते म्हणून आपण केस कायम खाजवतो आणि याच्यामुळं काय होतं, आपल्या केसा आपल्या हातांमधला जो काही किटाणू आहे तो परत केसांमध्ये जातो आणि याच्यामुळं देखील आपल्या केसांची जी खाज आहे ती वाढ. जास्त गरम पाण्याने केस धुवायचे नाहीत, एकदम कोमट पाणी किंवा जास्त गरमही नाही आणि जास्त थंडही नाही अशा पाण्याने केस धुवा. जास्त गरम पाणी पाण्याने केस धुतल्यामुळे देखील केस गळण्याची.